महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयामध्ये हा लोकशाहीच्या संरक्षणासाठी, कारण शिक्षण संस्था ह्या समाजाचं सारथ्य करत असतात आणि महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय हे एक महाराष्ट्रातलं एक आयडॉल असं महाविद्यालय आहे. आणि म्हणून मग लोकशाहीचं संरक्षण करायचं असेल तर न्यायाधीशांवर जेव्हा हल्ला होतो किंवा एखादा राष्ट्रपती मंदिरात गेला म्हणून त्याला पुन्हा त्याचं शुद्धीकरण केलं जाते. रामनाथ कोविंद राष्ट्रपती होते आणि ते मंदिरात गेले जगन्नाथपुरीच्या आणि म्हणून त्याचं हे केलं. ह्याचा परिणाम पूर्ण जगाच्या लोकशाहीवर होत असतो. आणि अशा सगळ्या घटनांमध्ये जर सज्जन लोक निष्क्रिय राहिली, मला काय करायचं आहे, मी ह्याच्यात काही भूमिका घेणार नाही असं जर आपण म्हणत राहिलो तर ही प्रवृत्ती वाढत असते आणि म्हणून याचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. मी हे महाविद्यालय यासाठी पुढाकार घेऊन आज उदगीरमध्ये udgir बार काउन्सिलने सुद्धा कामकाज बंद ठेवलं. यासाठी गांधींनी जी संवैधानिक मार्ग सांगितलेली आहे, कारण अटलांटिका सनदेच्या नंतर पूर्ण जगातली सगळी आशिया खंडातला साम्राज्यवाद, वसाहतवाद संपला आणि सगळीच राष्ट्र स्वतंत्र झाली. पण भारतामध्येच लोकशाही का मूळ धरली? आजूबाजूच्या सगळ्या राष्ट्रांमध्ये लोकशाही शासन प्रकार आली, पण आपण पाहतो की श्रीलंकेमध्ये काय झालं, आता नुकतंच नेपाळमध्ये काय झालं, बांगलादेशामध्ये काय झालं, पाकिस्तानमध्ये काय चालू आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीवर जर आपण लक्षात घेतला तर आपल्या इथे लोकशाही का मूळ धरली? तर महात्मा गांधींनी इथल्या लोकांना जे जागरूक केलं, जनशक्तीला जे जागं केलं आणि जनता ही लोकशाहीचा फार मोठा आधार आहे आणि ती जर जागरूक असेल आणि ह्या जनतेला जागं करण्यामध्ये कोणाचा पुढाकार आहे, तर या महाविद्यालयाच्या ब्रीदवाक्यामध्ये हे आहे, कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष व्हावेत, हे ब्रीदवाक्य घेऊन हे महाविद्यालय चालते आहे. जर या देशातला माणूसच सक्षम तयार झाला नाही, नागरिक नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडत नसेल, तो नागरिक नसेल. आपण नेहमी असं म्हणत असतो की या देशामध्ये लोक भरपूर आहेत पण नागरिक किती आहेत, ते आपल्या कर्तव्याचं पालन करतात काय? या देशामध्ये सिव्हिल सोसायटी निर्माण झाली काय? म्हणजे सिव्हिल सोसायटी ही फौजदार निष्ठा ठेवत नसते. म्हणजे ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिक पोलीस आहे म्हणून मी सिग्नल तोडणार नाही, हिला फौजदार निष्ठा असं म्हणतात. म्हणजे कायद्याने शिक्षा होते तर मी ते पालन करतो असं नाही, तर लोकशाहीच्या संरक्षणासाठी आपला विवेक जागरूक झाला पाहिजे आणि आपण विवेकाने, स्वविवेकाने, कोणी म्हणते म्हणून नाही, तर जी घटना लोकशाहीच्या हिताची आहे, लोकशाहीच्या संरक्षणाची आहे, त्याच्या बाजूने आपण भक्कमपणे उभं टाकलं पाहिजे. जेएस मिलनी ऑन लिबर्टीमध्ये असं म्हटलं की 100 व्यक्ती एकीकडं आणि एक व्यक्ती एकीकडं असेल तरी सुद्धा त्यापेक्षा महत्वाचं काय आहे, तर संपूर्ण समाजाच्या विरोधामध्ये एकच व्यक्ती असेल, एकच मत असेल तरी सुद्धा त्याला ते मत मांडण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. वॉल्टेअरनी तर असं सांगितलं की मला त्याचं 100% मत पटत नाही, तरी पण त्याला पूर्ण समाजाच्या विरोधामध्ये बोलण्याचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि म्हणून त्याच्या संरक्षणासाठी त्याला ते मत मांडता आलं पाहिजे, यासाठी मी माझा प्राण सुद्धा धोक्यात घालायला तयार आहे. आणि यातून ही विचारधारा निर्माण झालेली आहे. म्हणजे लोकशाही हा एक आदर्श शासन प्रकार आहे. कुरुंदकरांनी असं म्हटलं की लोकशाही म्हणजे काय आहे हे आजपर्यंतच्या इतिहासावरून सांगता येणार नाही, लोकशाही म्हणजे काय नाही हे सांगता येईल. कारण इंग्लंडला ज्याला आपण लोकशाहीची जननी असं म्हणतो त्या इंग्लंडमध्ये सुद्धा 1928 पर्यंत स्त्रियांना मताचा अधिकार नव्हता. आमच्याकडे आपण संविधान स्वीकारल्या स्वीकारल्या हा अधिकार सर्वांना दिलेला आहे. त्याचं कारण हे आहे की या भारतीय संविधानाला जनतेचं अधिष्ठान आहे. भारतीय संविधान राज्यशास्त्राच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे की आपण कुठल्या देशातून काय काय स्वीकारलं हे, पण भारतीय संविधानाच्या अधिष्ठान नावाच्या चंद्रशेखर धर्माधिकाऱ्यांच्या ग्रंथामध्ये असं म्हटलेलं आहे की या संविधानाला असलेलं जनतेचं अधिष्ठान अधिक महत्वाचं आहे. या संविधान सभेमध्ये 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात काय झालं यापेक्षा अधिक या देशातल्या जनतेने कुठल्या मूल्याच्या मागे ही जनता उभी टाकली ती मूल्य संविधान सभेमध्ये आलेली आहे. आणि म्हणून जनता ह्याचं अधिष्ठान आहे. आणि म्हणून भारतामध्ये लोकशाही मूळ धरून टिकून आहे. बाजूला हे सगळं घडत असताना नेपाळमध्ये काल जे घडलं आपण पाहिलेलं आहे. असं अराजक होत असताना सुद्धा आपली लोकशाही मूळ धरून का टिकून आहे, तर आपल्या पूर्वजांनी यासाठी आंदोलनं केली. आपण इथला समाज जागरूक आहे आणि इथला नागरिक लोकशाहीच्या रक्षणासाठी उभा आहे आणि तो चिरकाल उभा असला पाहिजे. यासाठी महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयासारखी महाविद्यालय उभी टाकतात. नाहीतरी आपण पाहतो की आणीबाणीची 50 वर्ष झाली आपण पाहिलेल्या आणीबाणीमध्ये पटवारी साहेब आमदार असते सुद्धा आणीबाणीच्या काळात जेलमध्ये होते, रंगा राजुरे जेलमध्ये होते. म्हणजे उदगीरचं त्यामध्ये योगदान आहे. अंधेरे में एक प्रकाश जयप्रकाश जयप्रकाश हा नारा उदगीरच्या परिसरामध्ये 75 मध्ये सगळीकडे घुमलेला आहे. कारण हे महाविद्यालय नुसतं महाराष्ट्र उदयगिरी म्हणजे लातूर जिल्ह्यापुरतं उदगीरपुरतं मर्यादित नाही, संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारं महाविद्यालय राहिलेलं आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अशी प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा हे कोणी आपल्याला सांगत नसते की नाही नाही हे असं करा म्हणून, पण आपण स्वविवेकाने, जिला आपण विवेकनिष्ठा म्हणतो, यातून आपण पुढं आलं पाहिजे. आणि भलेही कोणी काही म्हणो काही असो, आता त्याच्यामध्ये ते जे वकील आहेत त्यांचं वय एवढं आहे तरी सुद्धा ते सनातन धर्म हे खपवून घेणार नाही असं म्हणतात. याचा दुसरा अर्थ असा निघू शकतो की नथुरामनी 55 कोटीचे बळी म्हणून जे पुस्तक लिहिलं, ज्या कौशल्याने त्यांनी भूमिका मांडली तशीच ती भूमिका असू शकते. ही कृती विचारपूर्वक केलेली कृती आहे आणि म्हणून याचा आपण निषेध केला पाहिजे.
नरेंद्र मोदींनी सुद्धा त्याचा निषेध केलेला आहे. आता जावरे सरांनी सांगितलं, शरद पवारांनी निषेध केलेला आहे, खरगेंनी निषेध केला, ते निषेध करणं कर्तव्यच आहे. पण या सगळ्याच्या पाठीशी जनतेचं अधिष्ठान म्हणून आपण जेव्हा उभं टाकतो, उदगीरमधली बार काउन्सिल उभं टाकली, त्याच पद्धतीने या शहरातली सगळी महाविद्यालयं उभं टाकली तर काय होते, तर लोकशाहीच्या शिक्षणासाठी समाजामध्ये हे महाविद्यालय सारथ्य करत असते. म्हणून ही भूमिका अत्यंत महत्वाची आहे. या व्यासपीठावर आणीबाणीमध्ये म्हणजे स्वातंत्र्याचा, लोकशाहीचा 19 वर्षामध्ये सूर्य हुकुमशाहीने जो हे केला जात होता तेव्हा सुद्धा इथं पटवारी साहेब त्याच्या विरोधामध्ये उभे होते. त्यांनी जेलमध्ये दिवस काढलेली आहेत आणि त्या आणीबाणीची काँग्रेसची जी बखर आहे त्याच्यामध्ये रंगा राचुरींचं यांचं नाव मी विद्यार्थी असताना वाचलं. आणि मग म्हणून udgir हे त्याचं केंद्र राहिलेलं आहे. आणि म्हणून या महाविद्यालयामध्ये उत्स्फूर्तपणे ही निषेध सभा होती आहे. कारण सर्वोच्च न्यायालय हे लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. न्यायालयीन पुनर्विलोकनामध्ये मूलभूत हक्काचं संरक्षण ते करते आणि म्हणून आपण घटनेच्या कलम 32ला राज्यघटनेचा आत्मा असं म्हणतो. त्याच्यामध्ये दाद मागण्याचा हक्क आहे. नुसते अधिकार असून फायदा नाही, त्याचं उल्लंघन होत असेल आणि त्याचं संरक्षण करणारा जो आहे त्याच्या विरोधामध्ये अशा पद्धतीने कृती होत असतील तर याला आपण पाठीशी घातलं नाही पाहिजे. याचा निषेध करत असताना कामकाज अतिशय त्यांनी चालू ठेवलं भूषण गवईंनी, त्याचं आपण कौतुकही केलं पाहिजे. पण हे करत असताना आपण दुसरी बाजू ही लक्षात घेतली पाहिजे. मला असं वाटतं की या वकिलांचा निषेध झाला पाहिजे, यांना कठोर शासन सुद्धा झालं पाहिजे. का झालं पाहिजे, तर सद्गुण विकृती सुद्धा अशा प्रवृत्तीला बळ देते. आता भूषण गवईंनी त्याला सपोर्ट केला, म्हणजे जाऊ द्या हे काय मी दखल घेत नाही याची, म्हणून त्यांनी आपलं कामकाज पुढं कंटिन्यू केलं, पुढं कामकाज कंटिन्यू राहिलं. पण जनतेने जर याचा निषेध केला तर अशा प्रवृत्तीचं त्याचं सदस्यत्व रद्द केलं, इथपर्यंतच नाही तर अशाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण ही व्यक्ती नाही तर ही प्रवृत्ती आहे. नथुराम ही सुद्धा व्यक्ती नव्हती तर ती प्रवृत्ती होती. ती ठेचण्यामध्ये आपण गांधींनी सुद्धा तसंच म्हटलं की ह्यांना आपण सोडून दिलं पाहिजे. पण अशा पद्धतीने ह्या प्रवृत्ती वाढत असतात, म्हणून अशा न पटलेल्या प्रवृत्तीचा आपण निषेध केला पाहिजे. हे महाविद्यालय हा निषेध करते आहे, त्याबद्दल या महाविद्यालयाचं मी कौतुक करतो. आणि मी आयत्या वेळी मला हे कळालं आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी एखादं काम इथं होत असेल, कारण जेफरसननी असं म्हटलं होतं सर की जेव्हा व्यक्तीच्या हृदयातली स्वातंत्र्याची ज्योत मावळते तेव्हा लोकशाहीचं संरक्षण जगातलं कुठलंही न्यायालय, कुठलंही संविधान करू शकत नाही. आणि म्हणून व्यक्तीच्या हृदयाची ज्योत ही अत्यंत महत्वाची आहे आणि ही ज्योत तेवत ठेवण्यामध्ये महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय अग्रगण्य आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मला आयत्या वेळी बोलण्याची संधी दिली, माझे हे शब्द आपण ऐकून घेतलात त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि सर्वोच्च न्यायालय भूषण गवई यांच्या विरोधामध्ये जे कृत्य झालेलं याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.